राज ठाकरे 4 दिवसांपूर्वी वर्षा बंगल्यावर गेले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांनी बंद दाराआड चर्चा केली आणि लगेच बातम्या सुरू झाल्या की आता राज ठाकरे यांची मनसे ही महायुतीमध्ये सामील होणार. परंतु तसं काहीही होणार नाही हे लक्षात ठेवा, कारण की राज ठाकरे यांनी भले shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची नक्कल करत त्यांनी त्यांचा पक्ष स्थापन केला आणि एकूण त्यांचं व्यक्तिमत्व त्यांनी घडवलेलं आहे, ते त्या दृष्टीने प्रदर्शित करतात, अशी काहीही टीका होत. परंतु राज ठाकरे हे ओरिजिनल राज ठाकरे काय आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने maharashtra नवनिर्माण सेनेला बांधलेला आहे आणि पुढे आगामी काळामध्ये ते कोणत्या दिशेला त्या पक्षाला नेऊ इच्छितात या संबंधी आपल्याला चर्चा करायची आहे. आणि शेवटी या चर्चेचं सार एवढंच निघणार आहे की ते महायुतीमध्ये सामील होणार नाही. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, राज ठाकरे हे औरा, त्यांच्या भोवती जी औरा आहे ना, औरा, त्यांची जी भीती सगळ्यांना जी वाटते ना, त्याच्या कारणांचा जरा शोध घेतला पाहिजे आपण. यांचे विधानसभा, लोकसभा कुठेही उमेदवार गेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले नाहीत किंवा त्यांनी उभे केलेले नाही. mumbai महापालिकेमध्ये त्यांचे जे नगरसेवक होते ते uddhavthackeray यांनी ओढून घेतलेले आहेत. असा एकही प्रतिनिधी त्यांचा नाहीये. तरी देखील राज ठाकरेंची भीती किंवा राज ठाकरे यांच्या ताब्यामध्ये जो काय ठाकरे ब्रँड आहे, अर्धा ब्रँड तर मालकी उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे, पण अर्धी मालकी राज ठाकरे यांच्याकडे आहे, पूर्ण कोणाकडेच नाहीये. आणि भारतीय जनता पक्षाला आजही इतका मोठा महाकाय पक्ष झाल्यानंतर ठाकरे ब्रँडची भीती आहे आणि त्या भीतीपोटीच ते राज ठाकरे यांची सातत्याने मनधरणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मग मुख्यमंत्री कधी एकनाथ शिंदे असतील, ते म्हणतील बा तुम्ही आमच्या शिवसेनेबरोबर या, आमच्या शिवसेनेबरोबर युती करा. तिकडे devendrafadanvis वारंवार तिथं जातील, शिवतीर्थ त्या बंगल्यावर पाहुणचार घेतील, ते म्हणतील आता तुम्ही आमच्याकडे या, कारण हिंदुत्वाचं सगळं जे काय आहे ते तुम्हाला बघायचं आहे याच्यानंतर. मग तुम्हाला काय बघायचंय, तर ठाकरे यांनी प्रखर हिंदुत्व बघावं. मग आता जसं 2014 मध्ये गुजरातचा दौरा केला आणि त्या वेळेला म्हणजे 2014ची निवडणूक होण्याच्या आधी पूर्वी मग राज ठाकरे म्हटले की गुजरातचा जसा विकास झालेला ना तसाच विकास देशाचा झाला पाहिजे, म्हणून पंतप्रधान म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री narendramodi हे व्हायला काय हरकत नाही असं त्यांनी बोलले होते. पण त्याच्यानंतर ते लगेच भाजपमध्ये गेले का, तर ते गेलेले नाही. त्याच्या आधी त्या काळामध्ये आसपास नितीन गडकरी असो किंवा गोपीनाथ मुंडे असो, हे वारंवार त्यांना भेटायचे. जसं आज एकनाथ शिंदे, devendrafadanvis आणि अधूनमधून नितीन गडकरी सुद्धा हे जसं भेटतात तसं त्याही वेळेला भेटायचे.
मग त्यावेळेला राज ठाकरे यांची कशी डबल ढोलकी आहे, ते कसं शब्द बदलतात, भूमिका कशी बदलतात, अशी त्यांच्यावर वारंवार टीका झालेली आहे आणि ती आज देखील होत आहे. परंतु काहीही केल्या राज ठाकरे हे कुणाच्याही वळचणीला जाऊन बसण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्याचं कारण असं आहे, त्यांनी त्यांचा पक्ष स्थापन करताना केलेलं चिंतन थोडंसं मागे जावं लागेल की ज्या वेळेला ते माझा विठ्ठलाशी भांडण नाहीये, माझं बडव्यांशी भांडण आहे असं म्हणून ते ज्या वेळेला बाहेर पडले त्यावेळेला त्यांनी जसं एकनाथ शिंदे यांनी जसा दावा केला की मला धनुष्यबाण पाहिजे, ओरिजिनल shivsena ही माझीच आहे, हिंदुत्वाचा विचार हा बाळासाहेबांचा जो होता त्यानुसार आम्हाला चालायचं आहे असं म्हणत त्यांनी shivsena जवळपास काय केली, कायदेशीरदृष्ट्या हायजॅक केली. आता ती का त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले हा ही गोष्ट वेगळी आहे, परंतु ही झालेली ही परिस्थिती आहे. मग राज ठाकरे यांनी ज्या वेळेला तो पक्ष सोडला मग त्यांनी त्यावेळेला तसा काही दावा केला नाही. आता स्वतः तिथं shivsena प्रमुख होते आणि त्या परिस्थितीमध्ये तसा दावा त्यांनी करणं शक्यही नव्हतं. मग आता त्यांनी केला असता का, म्हणजे जसं एकनाथ शिंदेनी केलं तर ते तसंही केलं नसतं. असं एकूण राज ठाकरे यांच्या स्वभाव, त्यांची जी काही राजकीय शैली आहे त्यानुसार म्हणता येईल. त्यांना हे माहिती की वैयक्तिक जीवन असो किंवा राजकीय जीवन असो किंवा सार्वजनिक जीवन असो, यश अपयश हे असणारच. आणि ते वारंवार आपल्या कार्यकर्त्यांना ज्या वेळेला संबोधित करतात त्यावेळेला ते हे वारंवार दाखवून देतात की आज जो भारतीय जनता पक्ष जो उभा राहिलेला आहे, ज्या संघटनेच्या बळावर तो उभा राहिलेला आहे, त्या RSSने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने किती प्रकारचा, किती दशक हा संघर्ष केलेला आहे आठवण. स्वतः shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 साली shivsena स्थापन केल्यानंतर त्यांना किती काळा, किती दशकानंतर त्यांना खऱ्या अर्थाने राजकीय यश मिळायला लागलेलं आहे. हे राज ठाकरे हे वारंवार त्यांना सांगतात. आणि त्याचप्रमाणे आपण लगेच निवडणुकीचे गणित व्यवहार्य राजकारणामध्ये आपण ताबडतोब अगदी वर आलं पाहिजे असं काही तुम्ही समजू नका, थोडासा धीर धरा. आणि मग आपली राजकीय मतं जे पक्षाचा जो एक मूळ धागा आहे, मग त्यांनी मूळ धागा काय सुरुवातीला पकडला की तो मराठी अस्मिता. त्या मराठी अस्मितेचा विचार करत असताना त्यांनी तीन रंग निवडले. मग त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेला त्यांनी त्यांचं पॉवर स्टेअरिंग खऱ्या अर्थाने जे फिरवलं, मग ते आता हिंदुत्वाकडं, मग त्यांनी ताबडतोब तो झेंडा बदलला, त्याचा रंग बदलला, सगळ्या ह्या गोष्टी केल्या. असे प्रयोग त्यांनी जरूर केले.
परंतु ते करत असताना की आपण एकदम भाबडेपणाने आपल्याला ताबडतोब जसं सुरुवातीला यश मिळालं होतं अगदी पहिल्या विधानसभेमध्ये, तसं यश आपल्याला वारंवार मिळेल आणि आपण एकदम ताबडतोब आपण प्रगती करू असं काही त्यांनी ठरवलेलं नव्हतं, त्यांच्या मनातही ते नव्हतं. असं एकूण त्यांची मानसिक स्थिती, ते ज्या ज्या वेळेला बोलतात, खाजगीमध्ये बोलतात किंवा इतर कार्यकर्त्यांना संबोधित करताना बोलतात. आता त्यांनी जे काही पेशन्स ठेवलेला आहे तो पेशन्स यासाठी की आपला पक्ष आज ना उद्या स्थिरावेल आणि त्यासाठी एक योग्य विचार दिला पाहिजे. एक तर ते आकर्षक व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे ते ज्या वेळेला शिव उद्योग सेना चालवायचे किंवा शिवसेनेची विद्यार्थी संघटना ते चालवायचे, त्यावेळेला त्यांच्या अवतीभोवतीचे काही ग्लॅमर सुरू झालं, ते आज देखील शाबूत आहे. तरुण तरुणी त्यांचे चाहते त्यांच्या भाषणांचे, त्यांचे का बरं? कारण की ते थेट काय करतात की राजकारण्यांबद्दल जी तिडीक आहे ती ती बोलून दाखवतात आणि त्याच्यापासून ते अलिप्त होत नाही. आता अगदी अलीकडच्या काळात mumbai गोवा रस्त्याचा प्रश्न असो, टोल याचा प्रश्न असो किंवा अगदी मराठा आरक्षणाचा विषय घ्या, त्यांनी आंतरवाली सराटीमध्ये जाऊन सांगितलं त्या मराठा समाजातल्या सगळ्या तिथल्या लोकांना की बाबांनो, तुम्ही यांच्या भरोशावर काही बसू नका, यांना फक्त राजकारण करायचं आहे आणि राजकारणासाठी जाती जातीमध्ये भांडणं लावले जातील, हे आरक्षण तर काही तुम्हाला देणार नाहीत, परंतु फक्त तुमच्या बुद्धीवर तुमचा बुद्धिभेद करून तुम्हाला भांडणं आपसात ते लावतील. म्हणजे हे जे बोलणं आहे ते खडे बोल ते सुनावतात, ते खडे बोल सुनावलेले लोकांना आवडतात, सभांना प्रचंड मोठी गर्दी होते आणि मग ती गर्दी, मग तो कसा एकदम जबरदस्त असा वक्ता आहे, आपल्या पोटातली भाषा तो बोलतोय, म्हणून लोक त्यांच्या सभेला गर्दी करतात. आता मतदान का देत नाही किंवा हे उमेदवार का उभे करत नाही हे गोष्ट वेगळी आहे, परंतु त्यांच्यामध्ये जे ग्लॅमर आहे त्या ग्लॅमरची भीती भारतीय जनता पक्षाला आहे, eknathshinde यांना आहे आणि काही प्रमाणात uddhavthackeray यांना देखील ती आहे. आता शरद पवारांसारखा जो नेता आहे त्यांना माहिती की बा यांच्यामध्ये काय होईल, किंवा आपली कसं आहे की ते ज्या वेळेला राज ठाकरे पक्ष स्थापन करायची त्यांनी घोषणा केली होती आणि मग त्यांनी तो स्थापन केला, त्या काळात शरद पवार असं म्हटले होते की जरा सकाळी लवकर उठावं लागतं, असं टोमणा मारलं. मग तसंच प्रमोद महाजन मग त्यावेळेला म्हटले होते की राज ठाकरे यांचं काय नेमकं घडतंय, काय कोणता पक्ष स्थापन करतात आहे, कोणता झेंडा हाती घेतात आहे, कोणता विचार समोर आणतात आहे, म्हणजे म्हैस अजून पाण्यातच आहे.
असं प्रमोद महाजन म्हटलं. आणि मग आता त्या म्हणजे राज ठाकरे यांनी त्यांचं जे काही चिंतन आहे, त्यांचा जो काही शिवसेनेतला shivsena प्रमुखांबरोबरचा जो काही बालवयापासून तो त्यांनी जो काही अनुभव घेतलेला आहे की कशा पद्धतीने आधी विचार, लोकांची भाषा, ती ठाकरी शैली आणि ती लक्षात घेऊन एकूण आपल्याला म्हणजे त्यांच्या मागे जसं shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या वेळेला पक्ष स्थापन केला लगेच त्यांच्या मागे सहकारी कारखाने, बँका वगैरे अशा काही आर्थिक सत्ता नव्हत्या. त्यानंतरच्या आत्ता आत्ता ते थोडंसं सुरू झालेलं आहे, त्या काळात काहीच नव्हतं. मग अस्मिता, मग हा विषय म्हणजे हे सगळं डोक्यात ठेवून राज ठाकरे यांनी पक्ष स्थापन केलं. मग आता त्यांनी ज्या ज्या वेळेला त्यांना संधी आली मोठी, म्हणजे त्यांनी अगदी सुरुवातीच्या काळामध्ये कोणाबरोबर युती केली असती किंवा आघाडी केली असती ती तशी त्या काळात केली नाही. मग आत्ता करण्याची काय परिस्थिती आहे? आत्ता त्यांना त्यांना त्याचं काहीच कारण वाटत नाही. त्यामुळे mumbai महापालिका असो किंवा अजून maharashtra तल्या विधानसभेच्या निवडणुका असो किंवा लोकसभा निवडणूक असो, राज ठाकरे हे कुणालाही भीक घालत नाही. मग त्यांची जी त्यांच्या भोवतीचं जे वलय आहे, त्यांचा जो कॉन्फिडन्स तो बघून समोरच्याला काय होतं, दचकायला होतं. मग राजकीय नेते त्यामुळे दचकतात की हे जर बाबा बोलायला लागला तर आपली बिन पाण्याने जी काही केली जाते, जसं shivsena प्रमुख दसऱ्याच्या दिवशी असेल किंवा इतर वेळी असेल, ते जे काही विचारांचं सोनं लुटायला द्यायचे लोकांना, तर ते जे आहे की ते कुणाचीच भीड बाळगत नव्हते आणि तेच राज ठाकरे करतात आणि तेच लोकांना आवडत आहे, म्हणून लोक गर्दी करतात ते ऐकायला. आणि मग आता राज ठाकरे जर आपल्या बरोबर आले तर आपल्याला ते हवेत असं भारतीय जनता पक्षाला वाटणं स्वाभाविक आहे. आणि मग ते त्या पद्धतीने ते आपलं त्यांनी किती वेळेला नकार देऊ किंवा काय देऊ हे सगळं करतात. एकदा तर आता मधल्या काळामध्ये राज ठाकरे यांच्यावर कसा ईडी प्रयोग देखील करून झाला, 8 तास त्यांची चौकशी करण्यात आली. 8 तास त्यांनी त्या ईडी चौकशीला ते सामोरे गेले. मला काय उद्धव ठाकरे यांनी टीका ती केली, कारण यांच्या अलीकडच्या काळाच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत सगळ्या. कोणी शिवतीर्थावर भेट घेत आहे, कोणी वर्षा बंगल्यावर कधी जातात आहे, कधी काय, ह्या अलीकडच्या काळामध्ये 7-8 वेळेला भेटी गाठी झालेल्या आहेत. मग हे लक्षात घेऊन उद्धव ठाकरे यांनी ते ईडीची भीती कशी तुम्हाला वाटते वगैरे अशी त्यांची ही टीका झालेली आहे. पण राज ठाकरे यांनी वारंवार सगळं पचवलेलं आहे. ते इतके हुशार आहेत, म्हणजे ती हुशारी त्यांनी ते सगळे बोलून दाखवतात असं नाही. तुम्ही येताय का चर्चेला या, बंद दारा आड चर्चा करायची की या, गणपतीला येताय का या, मी काही तुमच्या मागे लागलेलो नाही, कारण की माझ्याकडं जे आहे तो माझा विचार आहे आणि माझं वक्तृत्व आहे. त्या बळावर मी माझा पक्षाची बांधणी करणार, maharashtra मध्ये मुळाशी जाणार, प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाणार. म्हणून त्यांच्या मागे लोक, सध्या त्यांच्या मागे लोक आहेत. मग आता संघटन जर विचार केला आपण संघटनात्मक दृष्ट्या, मग राज ठाकरे यांच्याकडे सगळं असताना मग ते का त्यांना उमेदवार मिळत नाही, ते का उभे करत नाही किंवा काय आहे, असं मधल्या काळामध्ये जी चर्चा झालेली आहे हे की त्यांच्यामध्ये ते तो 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 जो संघटनात्मक जे काही विषय पाहिजे आणि त्याला मग त्यांचा स्वभाव कारणीभूत असणार आहे. मग आता स्वभाव म्हणजे कसा आहे की एकदम त्यांना जर एखादी गोष्ट पटली नाही ते ताबडतोब तिथं झाडून टाक, की त्या विचारां त्यांच्या जो काही विचारांची ती तगमग जी आहे ती त्या नेत्यांमध्ये नसेल आणि ते केवळ बाजार बुनगेपणा किंवा राजकीय आपल्याला आता काय आपल्याला विस्तार करायचा आहे आपल्या पक्षाचा, मग अमुक करायचा, मग याला भेट त्याला भेट, हे न कर, हे असे जर इतर जे परंपरागत जे काही राजकारणामध्ये डावपेच खेळले जातात ते जर तुम्ही खेळायला लागले आणि आपल्या विचारांकडे जर दुर्लक्ष केलं तर ते मला चालणार नाही. असे अनेक मतभेद त्यांचे होतात. ते अनेक कुणाला ते काय फटकन बोलतील किंवा फटकन कोणाला जवळ करतील हे काय सांगता येत नाही आणि त्याचा फटका त्यांच्या संघटनाला बसतोय. उद्धव ठाकरे त्या बाबतीत कसे उजवे ठरलेले आहेत. उद्धव ठाकरे आता ते कसं आहे की वारसा हक्काने आलं त्यांच्याकडं, मग ते त्यांचे बाळासाहेबांचे ते चिरंजीव आहेत म्हणून तो ठाकरे ब्रँड त्यांच्याकडे तो आलेला आहे आणि त्यांनी तो त्या अर्थाने जपलेला आहे. आता तो जपत असताना सुद्धा त्यांनी फटकळपणा किंवा एकदम दुर्लक्ष करणं, काही अनेक कार्यकर्ते, अनेक नेते, मंत्री, आमदार यांना भेटायचंच नाही, 40-40 50-50 फोन केले तरी त्यांना भेटायचंच नाही, त्यांचं ऐकून घ्यायचंच नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना जो काही मध्ये जो काही एकनाथ शिंदे गट जो काही बाहेर पडला त्याच्या अनेक कारणापैकी हे एक मोठं कारण आहे की मातोश्रीवर आलेला आमदार किंवा मंत्री याला सुद्धा भेट होत नव्हती, मग त्यामुळे ते बाहेर पडले. मग त्याची त्या प्रमाणातली ती देखील चूक राज ठाकरे हे तर करत नाहीत ना, म्हणून अनेक जण त्यांना सोडून जातात. मग ते जरी असलं तरी आपल्या डोक्यामध्ये जो विचार आहे आणि पक्षाची बांधणी थोडासा वेळ लागणार आहे. जसं ते म्हणतात प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष आहे, तेंडुलकर, सचिन तेंडुलकरांच्या आयुष्यात आहे, सगळ्या ज्यांनी विक्रम विक्रम केले असं तो कुणीही असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष, अमिताभ बच्चन असो वगैरे, मग ते नेहमी चर्चा करतात अधूनमधून, मग ते सगळ्या गोष्टी होतात. तर राज ठाकरे यांनी त्या दृष्टीने आपलं राजकीय करिअर आणि maharashtra नवनिर्माण सेना ही त्यांनी सांभाळायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं लगेच ते काही एकनाथ शिंदे भेटले, devendrafadanvis भेटले म्हणून ते काही लगेच ताबडतोब हे करतील, महायुतीमध्ये सामील होतील आणि एकदम तोफेचं तोंड दुसरीकडे वळवतील मातोश्रीवर, उद्धव ठाकरे यांच्यावर किंवा शरद पवारांवर ताबडतोब, असं काही होणार नाही.
आणि तसं करण्यामध्ये आपल्याला काही पदरी पडणार नाही हे राज ठाकरे यांना माहिती. आपला फक्त वापर केला जाईल. जसं शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट खान म्हटले, ते जरा आमच्याकडे आले तर कसं आहे, त्यांचं वक्तृत्व मोठं आहे, त्याचा आम्हाला मोठा लाभ होईल असं ते म्हटलेले. म्हणजे <clears throat> बरं, त्यांचे <clears throat> शिंदे गटाचे प्रवक्ते असो किंवा maharashtra नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते असो, की ते असं म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली हे काय आम्हाला माहिती नाही. त्यांच्या काही व्यावसायिक चर्चा झाली किंवा राजकारण धोरणा बाकीच्या काही सामाजिक विषयांवर चर्चा झाली की काय वैयक्तिक चर्चा झाली हे आम्हाला काय माहिती नाही. परंतु असं झालं तर तसं होईल आणि तसं झालं तर आनंद वाटेल वगैरे वगैरे असं एवढ्याच त्या प्रतिक्रिया. मग त्याच्यामधून लगेच राज ठाकरे इकडे जाणार असं आहे का? जसं सुरुवातीला मी सांगितलं की ज्या वेळेला गोपीनाथ मुंडे आणि हे नितीन गडकरी जायचे, ते म्हणायचे त्यांना की तुम्ही या आमच्याकडे, आमचा विचार करा, महायुती वगैरे असं ते करू. त्यावेळेला राज ठाकरे यांचा एक प्रश्न त्यांना असायचा की तुम्ही हे व्यवहार राजकारण, ही काही तडजोड युती म्हणा काय जे करायचं आहे, तर तुम्ही कोणत्या जागा मला देणार, कोणतं काय करणार, याचं उत्तर भारतीय जनता पक्ष त्या काळात देऊ शकला नाही आणि आज तर देण्याची अजिबातच शक्यता कोणत्याही नाही देणार. इकडं ajitpawar गटाचं काय करायचं आहे लोकसभेमध्ये, किंवा एकनाथ शिंदे यांचे जे काही 13 खासदार आहेत त्यांना परत कमळाच्या चिन्हावर उभं करायचंय की धनुष्यबाणावर उभं करायचंय, काय करायचं हे अजून त्या तिढा अजून तो काही नीट सुटलेला नाही. अर्थात त्यांनी कमळ हे त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी वातावरण निर्मिती केलेली आहे सगळ्यांच्या डोक्यामध्ये की तुम्हाला काही कसली रसद कमी पडणार नाही, तुम्ही बिनधास्त उभे राहा, निवडून या, बाकीचं काय तुमचं पक्षाचं चिन्ह ना अस्मिता वगैरे ते आपण नंतर बघू. शेवटी राजकारणामध्ये कसं निवडून इलेक्टिव्ह मेरिट, कसं जो जो जीता वही सिकंदर असंच आपल्याला म्हणायचंय, आपल्याला टार्गेट पूर्ण करायचं. मग त्यांना जर अशा पद्धतीने समजून सांगितलं जात आहे तर मग आपण त्या महायुतीमध्ये सामील होऊन फक्त यांच्या प्रचाराचे भाषणच करायचे आहेत का? म्हणजे जसं आता आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, हे कोणत्या कुणाची बाजू घेणार? आंतरवाली सराटीमध्ये राज ठाकरे असं म्हटले की सरकारचा तर निश्चित चुकलेला आहे, जो काय गोंधळ घालायचा, जो काय अपराध केलेला आहे तो सरकारने केलेला आहे. आता तो त्यांचा शब्द प्रचाराच्या काळामध्ये फिरवतील का? मग मराठा समाजाची मतं ही विखुरले गेले नाही पाहिजे, त्या भारतीय जनता पक्षाच्या त्या कमळाबाईला ते मिळाले पाहिजेत, असं काय ते म्हणतील का? असं काय ते प्रचार करण्याची शक्यता आहेत का? तर ते अजिबात नाही. तर त्यांना स्वतःच राज ठाकरे आणि maharashtra नवनिर्माण सेनेचं जे काही खळखट्याक असं जे व्यक्तिमत्व आहे ते त्यांना जपावं लागणार आहे आणि ते जपण्यावरच त्यांचा भर आहे. कारण राज ठाकरे हे काही ते उथळ विचार करतील आणि पुढे जातील अशी अजिबात शक्यता नाही. तर धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.